चाळीसगाव तालुक्यातील माध्यमिक विद्यालय अंधारी येथे सन 2004-5च्या माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेहसंमेलन मेळाव्याचे आयोजन रविवारी दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक आप्पासो श्री SP शिंपी तसेच मुख्याध्यापक तात्यासो AN Deore उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये Jadhav sir, DD Patil sir, Amrutkar sir, Chavan sir, Bhamre sir, Deepak Patil, Chakra sir आणि इतर मान्यवर शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाचे आयोजन विद्यार्थ्यांनीच केले होते. अनिल डोंगरे, संदीप बुरकुल, बाळू नांगरे, किरण दराडे, किशोर पाटील, समाधान आव्हाड, भाऊ पाटील कुटे, सोमनाथ नागरे, सचिन ताडगे, सतीश भालेराव, संतोष घुगे, धोंडीराम आव्हाड यांच्यासह विद्यार्थिनींमध्ये मनीषा डोंगरे, साधना शेळके, कविता काळे, सविता पाटील, उज्ज्वला पाटील, सोनाली नांगरे, वृषाली नागरे, गीता आव्हाड, रेणुका घाडगे, सुनीता भालेराव, माया पाटील, सविता नागरे, रुपाली नागरे, कविता आव्हाड यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तब्बल 20 वर्षानंतर सर्वजण एकत्र आल्याने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शाळेतल्या गमती जमती, अभ्यासाचे क्षण, शिक्षकांची शिकवण या सर्व गोष्टींनी वातावरण भारावून गेले आणि अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी भावूक झाले. शाळेच्या पॅसेजची साफसफाई करून तसेच चित्रकला आणि विविध विषयांच्या आठवणींना उजाळा देत जुन्या दिवसांचा आनंद सगळ्यांनी अनुभवला. स्नेहसंमेलनानंतर सर्व शिक्षक, गुरुवर्य व मित्रमैत्रिणींनी एकत्रितपणे सुंदर क्षण अनुभवले. हा गेट टुगेदर संस्मरणीय बनल्याबद्दल आणि आमच्या आमंत्रणाला मान देऊन हजेरी लावल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, असे आयोजकांनी सांगितले.
कौतुकाची थाप हो.
त्या गुरु
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागता.
ज्ञानाचा प्रकाश देण्यास दिवा अखंड तो जळतो, दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो.
टाळ्या वाजवा.
सर्वप्रथम आजच्या या सुंदर गेट टुगेदर कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सगळे एकत्र आलो आहोत. ही केवळ भेट नाही, तर आपल्या नात्याचा, मैत्री आणि आठवणींचा उत्सव आहे.
आजच्या या व्यस्त जीवनात आपल्याला एकमेकांना वेळ देणे कठीण झालं आहे, पण अशा कार्यक्रमामुळे आपल्याला पुन्हा एकत्र बसण्याची, गप्पा मारण्याची आणि जुन्या आठवणी उजळण्याची संधी मिळते. आज आपण हसत खेळत, गाणी गात, एकमेकांशी अनुभव शेअर करून हा दिवस अस्मरणीय करूया. शेवटी एवढंच सांगू इच्छिते, आपण कितीही मोठे झालो, कुठेही गेलो तरी आपले नाते आणि आपली मैत्री हीच खरी संपत्ती आहे.